दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
त्यांचा कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका. कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार हो बाबाजी सद्गुरु दास तुका. काय माझी वाणी मानेल संताशी रंजवू चित्ताशी आपुलिया. जयांचे केल्या स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण. श्री गुरूंचे ती नमस्कारोनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मी कला कुसरी काहीच नेनो बोलतो वचनाती भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. पंढरीच्या देवराया,
पंढरीच्या देवराया, पंढरीच्या देवराया, पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया,
दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया. पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया.
तुझी संगती झाली अमोची निश्चिंती, नाही देखील ते मिळे भोग सुखाचे सोहळे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेसाठी निवडलेला अभंग विश्ववंद्य महाराष्ट्रभूषण वैराग्य मूर्ती श्री संत देहू निवासी जगताचे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा सेवेकरिता निवडलेला अभंग आहे. म्हणून सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार असा की गेली सालाबादप्रमाणे गेली सतरा वर्षे आपल्या या पठार भागातून श्रीक्षेत्र शिरसगाव धोटे, कोळेवाडी जांबूत आणि जवळे पंचक्रोशी.
पतन उद्धार संघाचा महिमा, पतन उद्धार संघाचा महिमा, पतन उद्धार संघाचा महिमा, त्यजावे अधमा संत सेवी, त्यजावे अधमा संत सेवी, अधमा संत सेवी, त्यजावे अधमा संत.
हो, माणसाच्या जीवनामध्ये एकदा संगत प्राप्त झाली की त्याचं पतन तरी होईल, नाहीतर उद्धार तरी होईल. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुझी ये संगती देवा, आम्ही तुझ्या संगतीत आल्यामुळे आमच्या जीवनाची निश्चिंती झाली का नाही देखील येते मिळेल. सुंदर असं महाराजांनी चिंतन मांडलेलं आहे. मी तुमच्या समोर फक्त सरळ अर्थ सांगतो माझ्या अल्पशा बुद्धीप्रमाणे. महाराज म्हणतात, जे आम्हाला आमच्या जीवनामध्ये म्हटले जीवनामध्ये म्हटल्यापेक्षा आयुष्यामध्ये कधी बघायला मिळालं नाही ते आम्हाला तुझ्या संगतीमुळे बघायला मिळते. काय आहे तुझ्या संगतीमध्ये जे आम्हाला खायला मिळालं नाही ते मिळते. भोग सुखाचे सोहळे. हो, जो पाहिजे तो भोग आम्हाला ह्या मृत्यूलोकामध्ये प्राप्त झालेला आहे केवळ आणि केवळ तुमच्या संगतीमुळे. वारी घडत असते माणसाला, एकट्याला घडते का नाही. डामशे महाराजांच्या मनामध्ये आळंदीला यायचं नव्हतं, वारी करायचं मनामध्ये नव्हतं, परंतु केवळ वाळेकर महाराजांच्या संगतीमुळे त्यांना वारी घडते. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुझी संगती झाली अमुची निश्चिंते, नाही देखील येते मुळे भोग सुखाचे सोहळे. मला तुम्ही सांगा, हो, आपण आलो त्याच्या दुसऱ्या दिवशी काल रात्री पंगत झाली, याच्यातलं कोणी कोणी पदार्थ पाहिले होतो? कधी खालतं का आपल्या पठारा ग्रामीण भागातील वारकऱ्यांनी? खाले का? तुम्ही खाले असते, पण सामान्य माणूस नाही खाऊ शकत, कारण की त्यांनी बघितलेले नसते.
आपल्याकडे वडे असतात ते वाढले आणि काल काय म्हणतात मलाच माहित नाही त्याचं नाव. तेव्हा नाही देखील ते मिळे भोग सुखाचे झोळे, केवळ कशामुळे तुझी आहे. आपल्या घरी काय आहे? घरी भरपूर पैसा असेल व तुमच्या भरपूर श्रीमंती असेल, बंगला असेल, गाडी असेल, माडी असेल, गाडी असेल, पण शेवटी त्या ठिकाणी आनंद आहे का? नाही. कारण का तर ह्या ठिकाणी संगत संतांची आहे आणि त्या ठिकाणी संगत संसाराची आहे, हो, म्हणून आनंद नाही. आणि मग शास्त्राने त्याला काय केलेलं आहे? एक सार म्हणून निवडलेला आहे. काय तर ते ताक आहे. जसं ज्ञानोबाराय उदाहरण देतात, मंथोनी नवनीत तैसे घे अनंत, वाये व्यर्थ कथा सांडे मार्ग. जे आपण सर्वजण शेतकरी आहात कसं, आणि आपण जे पूर्वीच्या काळात, आता ते राहिलं नाही, आता उपनेरमध्ये आलं की उपनेरमध्ये घातलं की, पण पूर्वीच्या काळात बाजरी मोडायची, ते मदन मळायचं आणि मळाल्यानंतर मळल्यानंतर मग त्याला वावडी लावायची. वावडी कळते का आता? आपल्याला कळत असेल पण काही लोकांना वावडी कळत नाही. चिवडा चिवडा खायचा नाही, पूर्वीच्या काळात खळ्यामध्ये असायचा, त्याला काय म्हणायचं? चिवडा. आताही चिवडाच आहे, पण पूर्वीच्या काळातला चिवडा होता. महाराज म्हणतात हो, ते उपडल्यानंतर पुढं जात, त्याला काय म्हणतात? फलकट तो संसार,
कटतो संसार, फलकटतो संसार, फलकटतो संसार.
फलकट तो संसार.
येथे सार भगवंत, येथे सार भगवंत,
येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत.
फलकटतो संसार, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत.
फलकट तो संसार, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत. तुकोबाराय सांगतात फलकट तो संसार म्हणजे पुढे जाणार भूस आहे ते काही कामाचं नाही आहे. म्हणून जे आपल्या घरी आहे ना ते त्या भुसासारखं आहे. घरी ताकाचे सरोवर, घरी काय आहे? संसारच आहे ना. संसार कसा आहे? आसार आहे. म्हणून
लटिका व्यवहार सर्व हा संसार.
अरे लटिका व्यवहार सर्व संसार,
लटिका व्यवहार सर्व हा संसार.
लटिका व्यवहार सर्व संसार.
वाया रे हरी वीणा हरी वीणा. वाया रे हरी वीणा हरी वीणा. हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा.
हरिमुख्य म्हणा हरिमुख्य म्हणा हरिमुख्य म्हणा हरिमुख्य म्हणा.
माऊली हरिपाठात सांगतात लटिका व्यवहार,
सर्व हा संसार.
कारण तो लटका आहे, तो खरा नाही. म्हणून अशी जर आमच्या पोलीस महाराजांसारखी गोड माणसांची संगत लागली तर जीवनाचं का सोनं होणार नाही. टाळ्या वाजवा एकदा महाराजांसाठी. याला खरं प्रेम आणि खरी संगत, जीवनामध्ये संगत एकदा चांगली झाली की संगत संतन की करल जीवन का सार्थक करलो. आज या ठिकाणी आपल्या ह्या दिंडी सोहळ्याला भेट देण्यासाठी आमची असणारी परमस्नेही मित्र हरिभक्त परायण मावळ तालुक्यातलं रत्न आहे, गायन कोकिळा आहे, सुंदर आवाज भोलेश महाराजजी ठाकूर. आणि हे प्रेमाचं अनुऋण, हे ऋण असतं, प्रेमाचं बंधन असतं, हे परमार्थातलं टिकतं बरं का, व्यवहारातलं टिकत नाही. कारण का व्यवहारातलं का टिकत नाही? तर महाराजांनी सांगितलं लटिका व्यवहार. व्यवहार हा कसा आहे? खरा आहे का? संसार खरा आहे का? हा, मग तुम्ही सोडला का? सोडला, रिटायर झाले ना, बळच सोडायला लागला. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
महाराज म्हणतात घरी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचे पूर. या ठिकाणी नवनीत आहे. नवनीत म्हणजे काय? लोणी. लोण्यातून काढल्या जातं ते, हो, एकदम मऊ असतं, मऊ. आणि ज्याचं अंतकरण लोण्यासारखं आहे ना, लोण्यासारखं, नाथबाबांसारखी माणसं, तुकोबारायांसारखी माणसं, माऊलींसारखी, किती अंतकरण मऊ असेल हो. हो. माझ्या माऊलीला किती त्रास दिला असेल, पण माऊलीचं अंतकरण सागरासारखं आहे, लोण्यासारखं मऊ आहे.
मृदू सभाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, तैसे सज्जनाचे चित्त, तैसे सज्जनाचे चित्त. मृदू सभाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त, तैसे सज्जनाचे चित्त, तैसे सज्जनाचे चित्त.
हो, मृदू सभा हे नवनीत, तैसे सज्जनाचे चित्त. त्याला सज्जन म्हणतात. आणि त्याचं चिन चित्त आणि त्या लोण्यासारखं मऊ असतं. आणि तुमचं आमचं आहे ना, हे कडक असतं, कठोर. म्हणून महाराज म्हणतात घरी ताकाचे सरोवर, येथे नवनीताचे पूर. का तर ह्या ठिकाणी संगत संतांची आहे. आणि माणसाला अधोगतीला नेण्याकरता ती संगतच आहे आणि चांगल्या मार्गात आणण्याकरता सुद्धा संगत आहे. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये संगत असावी लागते. संगतीशिवाय उद्धारही होत नाही आणि संगतीशिवाय पतनही पावत नाही. वाल्या कोळ्याला नारदाची संगत घडली, त्याचा वाल्मिक झाला. हा संतांच्या संगतीचा परिणाम आहे. म्हणून महाराज म्हणतात तुका म्हणे आता आम्ही नवजो दवडिता. आम्हाला हा देह प्राप्त झालेला आहे ना, हो, आता आम्ही एक किंचित क्षणही वायाला घालवणार नाही. का तर नाही देखील येथे मिळे भोग सुखाचे सोहळे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो, हा झाला सरळ अभंगाचा अर्थ. मग जीवनामध्ये संगत महत्वाची आहे. जर संतांची संगत घडली तर संत काय करतात? आपण सारी के करे ते तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. आपण सारी के करे ते तात्काळ. संतांची एकदा संगत घडली की ते त्यांच्यासारखं करतात. महाराजांनी सुंदर असं प्रमाण, देव पावयाची गेलो तेथे देव भवनी ठेलो, तेथे देव भवनी ठेलो, तेथे देव भवनी ठेलो.
देव पावयाची गेलो तेथे देव होऊन ठेलो, तेथे देव होऊन ठेलो, तेथे देव होऊन ठेलो.
हो, महाराज तर सांगतात, म्हणतात मी देवाला बघायला गेलो आणि त्या ठिकाणी स्वतः देवच झालो. म्हणजे आपण स्वतः देवच आहे बरं का. आता अनेक महाराजांनी उदाहरणं सांगितली, मी वेळ घेत नाही जास्त का की तिकडं एकदा वास आला की इकडं लगेच जय विठ्ठल करायचं. जीवनामध्ये संगत महत्वाची आहे. वाल्या कोळ्याला नारदाची संगत घडली, वाल्या कोळ्याचा उद्धार झाला. कितीतरी उदाहरणं सांगता येते, पण जीवनामध्ये एकदा हे जीवन मिळाल्यानंतर ज्या लटक्या व्यवहारामध्ये जर अटकण्यापेक्षा थोड्या दिवस इकडे या, संसार हा केला पाहिजे. ही आपली दन दिनचर्या आहे आणि ती उपजीविका आहे. पण ज्ञानोबाराय सांगतात, बाबा आयुष्यभर संसार करू नकोस, तुला संसार करण्याकरता हा देह मिळालेला नाही, पण जरी नाही तुला कळ कळाला तरी थोडा वेळ तरी वेदशास्त्र उभारी
बाह्य सदा वेदशास्त्र उभारी,
बाय सदा वेदशास्त्र उभारी, बाय सदा वेदशास्त्र उभारी.
सोनी संसारे जीव वेदुकरी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा.
संसारी
जीव वेदुकरी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा, वेदशास्त्र उभारी
माऊली सांगतात असोने संसारी, संसारामध्ये माणसावा असावं, माणसाने नेहमी संसारात असावं, पण संसारात मान माणसात संसार, माणसाने संसारात जरूर असावं, पण माणसात संसार नसावा. काही काही माणसं अशी आहेत ना, बळच त्यांना आणावं लागतं. म्हणून मी जीवनामध्ये संगत महत्वाची आहे. आज आपण कुणाच्या संगतीत आहेत? आज कुणाच्या संगतीमध्ये आहे? हो, आज माऊलीच्या संगतीमध्ये आहे. आणि ज्यांची संगत करायची आहे ते सामान्य नाही. सुंदर असं माऊलींचं चरित्र आहे. माऊलींच्या जीवनामध्ये कितीतरी प्रसंग सांगण्यासारखे आहेत. हे क्षेत्र आहे ना, एकटे माऊलीच नाही तर माऊलीचा आचार्य जगाच्या मालकाला झालं, स्वर्गातल्या देवांना. आणि स्वर्गातले देव ज्या वेळेला माऊली समाधी घेत असताना ह्या ठिकाणी जागा नव्हती. महाराज म्हणतात चौऱ्याऐंशी सिद्ध ह्या भूमीमध्ये होती. समाधी सोहळ्याचं वर्णन आहे. जर संतांची संगत घडली तर माणसाला काय काय मिळत असतं. महाराज म्हणतात ज्या वेळेला ह्या ठिकाणी चौऱ्याऐंशी सिद्ध होते, सगळे संत महात्मे ऋषी महात्मे होते, देवांना उतरण्यासाठी ह्या ठिकाणी जागा सुद्धा शिल्लक नव्हती. त्यावेळेला देवाने काय केलं? नामदेव महाराजांनी सुंदर वर्णन.
विमानांची दाटे पुष्पांचा वर्षाव, विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, विमानांची दाटी पुष्पांचा वर्षाव, विमानाची दाटी पुष्पांचा वर्षाव. स्वर्गीहुनी देवा करिताते, स्वर्गहुनी देवा करिताते, स्वर्गहुनी देवा करिताते, स्वर्गहुनी देवा करिताते.
नामदेव महाराज सांगतात या ठिकाणी देवांना उतरण्यासाठी जागा नव्हती. हो, स्वर्गामध्ये विमान फिरता फिर फिरता माऊलीच्या समाधीवर पुष्पवृष्टी करावी, हा संतांचा महिमा. विठ्ठला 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 विठ्ठला.
विठाला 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 विठाला
हो, संतांच्या संगतीमध्ये खळातला खळ सुला हो सुधरत असतो बरं का. ज्ञानोबारायांच्या संगतीमध्ये रेडा आला, रेडा रेडा सुद्धा वेद बोलला, ही ज्ञानोबारायांच्या संगतीचा परिणाम आहे. विठ्ठला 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 हा संतांच्या संगतीचा ही भूमी जेवढी पवित्र आहे, ह्या भूमीसारखी पवित्र जागा कुठे नाही, वैकुंठात सुद्धा नाही. भूवैकुंठ पंढरपूर, भूवैकुंठ पंढरपूर,
भूवैकुंठ पंढरपूर, भूवैकुंठ पंढरपूर, त्याहुनी थोर महिमा, त्याहुनी थोर महिमा.
महिमा
आ आ पांडुरंग प्रसन्नपणे, पांडुरंग प्रसन्नपणे,
ओ माऊली सांगतात, ओ वैकुंठापेक्षा भूवैकुंठ पंढरपूर, वैकुंठापेक्षा हे भूवैकुंठ थोर आहे. महाराज म्हणतात कुठे? पंढरपूर हे भूवैकुंठ आहे. पण नामदेवराय सांगतात, निळोबाराय, नाथ बाबा, अनेक संतांनी अनेक प्रकारे वर्णन केलेलं आहे. पंढरपूरपेक्षाही त्यापेक्षाही श्रेष्ठ महिमा ह्या जाग्याचा आहे. त्याहून थोर महिमा या पण केव्हा कोणाला कळतं? यात्रे अलंका पुरा येती ते आवडती विठ्ठला. हो, जे वारकरी यात्रेला येतात, जत्राला नाही, यात्रेला. हो, आपण यात्रेला आलो का? बघा, याच्यामध्ये जवळजवळ आपले आज दोन अडीचशे वारकरी असतील. याच्यामध्ये किती आहेत भाऊ कीर्तनाला? गेले कोणी लाटणं, पळपट, घोंगडी, काय काय. मी नेहमी उदाहरणं सांगत असतो, शैना महाराजांचं उदाहरण आहे, आता वेळ घेत नाही. पण जीवनामध्ये संत महात्म्यांना कळालं हो ज्ञानोबा आहे. संतांच्या संगतीमध्ये गेल्यानंतर संतांचं महत्त्व कळत असतं. संतांचं महत्त्व, ज्ञानोबारायांचं काय महत्त्व आहे. ज्ञानोबारायांनी का याच ठिकाणी समाधी घ्यावी? ज्ञानोबारायांची तर प्रतिज्ञा होती, देवा मला पंढरपूरला समाधी द्या तुमच्या जागी पायाजवळ. पण देवाने सांगितलं मी समाधी घेता येणार नाही. का? ही पुराणातली कथा आहे, पूर्वीच ते लिहून ठेवलेलं आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
म्हणून ज्ञानोबा आहे, देव सुद्धा संतांची संगत मागतात. तो तुम्ही आम्ही देवाची संगत मागतो, देव आमच्या संगतीत असावा, पण देव म्हणतात की संत आमच्या संगतीमध्ये असावे. विठाला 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 विठाला. हा संतांच्या संगतीचा महिमा आहे. रेडा ज्ञानोबारायांच्या संगतीमध्ये गेला तरी तो हो त्याला मोक्ष प्राप्त झाला. नवे नवे आज त्या रेड्याची यात्रा भरते. हा संत संगतीचा महिमा आहे. मग जर रेड्याचा उद्धार होतोय.